बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण चव्वेचाळीसावे. काय सांगू महाराजा, अरिष्टनेमी कर्णाला दुसऱ्या दिवसाच्या युद्धाची हकीकत सांगित होता. काल मिळालेल्या विजयाच्या उन्मादानं हरकून गेलेल्या युवराजानं आजची व्यूहरचना आत्मविश्वासपूर्वक आखली होती. आपल्या शस्त्रसिद्ध सैनिकांना उद्देशून तो म्हणाला, वीर हो, विजय आपलाच आहे, प्राणांची पर्वा न करता लढा. युवराजानं केलेल्या त्या आव्हानाला प्रतिसाद देताना कुरु सैन्यानं शत्रूवर इतका भीषण हल्ला चढवला की पांडव सैन्याची व्यूहरचना पार कोलमडून पडली. पहिल्याच हल्ल्यात सहस्रावधी सैनिक ठार झाले. आपल्याच सैन्याचा डोळ्यांदेखत होत असला तो विनाश खुद्द अर्जुन सुद्धा थांबवू शकला नाही. धाडस करून तो भीष्मांसमोर उभा राहताच दुर्योधनानं त्यांच्या संरक्षणाची पूर्ण सिद्धता केली. अनेक नामवंत योद्धे त्यांच्या रक्षणासाठी अर्जुनावर धावून गेले, परंतु थोड्याच वेळात त्यांना ठार करून अर्जुनानं कौरव सेनेचा भीषण संहार सुरू केला. युद्धाचं पारडच फिरलं. इतका वेळ विजयाच्या गर्जना करणारं कौरव सैन्य भीतीच्या किंकाळ्या फोडू लागलं. भीष्म सोडले तर द्रोण आणि कर्ण यांच्याशिवाय इतर कोणाचीही अर्जुनासमोर उभं राहण्याची प्राज्ञा नाही. परंतु द्रोण इतरत्र गुंतले होते आणि तू तर युद्धभूमीवर उपस्थितच नव्हतास. आपल्या सैन्याचा होत असला तो विनाश पाहणं दुर्योधनाला अशक्य होतं. न राहून तो पितामहांजवळ गेला आणि म्हणाला, तुम्ही आणि आमचे ते गुरुवर्य रणभूमीत काय आमच्या विनाशाचा देखावा पाहायला आला आहात की काय? माझा मित्र कर्ण इथं असता तर निश्चितच वेगळं घडलं असतं, पण तो युद्धभूमीवर येऊ नये अशी व्यवस्था तुम्हीच केलीत.
दुर्योधनाच्या त्या उद्गाराने उद्विग्न होऊन पितामहानी अर्जुनावर निकराचा हल्ला चढवला. त्याचवेळी तिकडे द्रोणाचार्य त्यांच्या पिढीजात वैऱ्याशी धृष्टद्युम्नाशी लढत होते. धृष्टद्युम्नाला जखमी करून द्रोणाने त्याचा सारथी ठार केला. धृष्टद्युम्न हातातल्या गदेसह रथाखाली उडी घेऊन द्रोणाचार्यावर धावला, परंतु त्याने धृष्टद्युम्नाच्या गदेचे तुकडे करून त्याला निशस्त्र केलं. आपल्या सेनापतीची दुर्दशा झालेली पाहून भीम तत्काळ पुढे झाला. त्यानं द्रोणावर बाणांचा वर्षाव करून धृष्टद्युम्नाला आपल्या रथावर घेतलं. धृष्टद्युम्नाच्या संरक्षणासाठी भीम पुढे आलेला पाहून दुर्योधनानं प्राणांची पर्वा न करता लढणाऱ्या कलिंग योद्ध्यांचा चमू भीमावर पाठवला. रणभूमीवर मूर्तिमंत मृत्यूसारखा थया थया नाचणाऱ्या भीमानं त्यांचा चेंदा मेंदा करायला सुरुवात केली. तोच भीष्म त्यांच्या मदतीला आले. भीष्म कलिंगांच्या मदतीला आलेले पाहून सात्यकी आणि अभिमन्यू भीमाच्या सहाय्यार्थ पुढे सरसावले. पहिल्याच बाणात सात्यकीनं पितामहांचा सारथी ठार केला. त्यांचा सारथीविहीन रथ दिशाहीन होऊन कुठल्या कुठे भरकटत गेला आणि पाहता पाहता युद्धभूमीच्या बाहेर पडला. पितामहांची ती दुर्दशा झालेली पाहून कौरव सैन्याचा धीरच खचला. निर्माण झाल्या स्थितीचा लाभ घेऊन भीमानं पुन्हा एकदा कौरवांचा संहार सुरू केला. आपला रथ कसाबसा सावरून परत रणभूमीत आल्यावर भीष्म द्रोणांना म्हणाले, आजचं युद्ध इथेच थांबूया. आपली सेना भीतीग्रस्त झाली आहे. आता सूर्यास्तही होत आलाच होता, त्यामुळे युद्ध थांबवणं आवश्यकच होतं. तेव्हा सेनापतीची आज्ञा स्वीकारून द्रोणाचार्यांनी तत्काळ युद्ध थांबवण्याचा संकेत दिला. तेच पाहिजे असल्याप्रमाणे सैनिकांनी शस्त्र खाली टाकून सुटकेचा निश्वास टाकला. तिकडे पांडव सेना विजय घोष करत आपल्या शिबिराकडे परतली. काय सांगू अंगराज, अरिष्टनेमी पुढे सांगत होता. कुरुक्षेत्रावर सर्वत्र प्रेतांचा खच पडला आहे. त्यातून रक्त मांसाचा इतका चिखल माजला आहे की त्यांना अग्नी देणंही शक्य नाही. कित्येक प्रकारचे सुवर्णमंडित बाण, भाते, धनुष्य, ज्यांच्या पृष्ठभागी सोन्याचं कोंदन केलं आहे अशा ढाली आणि भाले, जांबूनद सोन्याचे पट्टे मडवलेल्या अवजड गधा, परीघ, गोफणी, मुसळं, शतग्नी, कित्येक प्रकारची खडग अशी कितीतरी शस्त्र इथं इतस्ततः विखुरले आहेत. सुवर्णाच्या लहान लहान घंटा लावल्या कित्येक व्याघ्रचर्मवेष्टित रथांचा चुराडा झाला आहे. विजय मिळवण्यासाठी एकमेकांच्या जीवावर उठलेले वीर एकमेकांच्या प्रहाराने मरून पडलेले असून कोल्ही, कुत्री, गिधाड, करकोचे असे कित्येक मांसभक्षी पशुपक्षी त्यांच्या शवावर यथेच्छ ताव मारित आहेत. त्यांना इकडून तिकडं ओढत नेऊन त्यांच्या मृतदेहाची अधिकच दुर्दशा करत आहेत.
गदा प्रहाराने त्यांच्या बलिष्ठ गात्रांचा चुराडा झाला आहे. मुसळांच्या प्रहाराने त्यांची मस्तकं फुटून छिन्न विच्छिन्न झाली आहेत. कित्येकांचे अलंकृत बाहू हातातल्या शस्त्रांसह तुटून पडले आहेत. खडक प्रहाराने त्यांची मस्तकं धडावेगळी झाली आहेत. त्यांच्या मस्तकावर रत्नखचित किरीट, शिरस्त्राणं, कवचं, अंगुलीत्राणं आणि त्यांच्या अंगावर नाना प्रकारचे अलंकार जिकडे तिकडे विस्कडून पडले आहेत. हत्ती, अश्व आणि उंट इतके मरून पडले आहेत की त्यांच्या मृत शरीराने अवघी रणभूमी आच्छादून गेली आहे. रथावरील ध्वजपताका, शुभ्र चामरं, हत्तींच्या पाठीवरील झुली, त्यावरील योद्ध्यांची आसनं, घोड्यांच्या ओठाळी, दांड्यावर वैदुर्य रत्न जडवलेले अंकुश, अश्व जोडण्याचे दंड, त्यांच्या छातीवरील बांधण्याचे रत्नखचित पट्टे, खोगीर, सार सार फाटून तुटून गेलं आहे, भंगून गेला आहे. दुःखद निश्वास टाकून कर्ण तसाच बसून राहिला. आजच्या युद्धात पराभूत झाल्या युवराजाचं सांत्वन करायला जायचं धाडस त्याला झालं नाही. अरिष्ट नेहमी रोज सायंकाळी येऊन कर्णाला युद्धाची वार्ता सांगू लागला. आदल्या दिवसाची भीती पोटात घेऊन तिसरा दिवस उजाडला. आज तरी पारडं फिरेल असं वाटलं होतं, पण तसं झालं नाही. गरुड व्यूह सिद्ध करून भीष्माने पांडव सेनेवर चाल केली. दुर्योधन सर्व सैन्यानिशी त्यांचं रक्षण करायला सिद्ध होता. पांडवांचा सेनापती धृष्टद्युम्न यानंही कौरवांच्या गरुड व्यूहाला शह देण्यासाठी अर्जुनाच्या मदतीनं अर्धचंद्रव्यूह रचून उजव्या बाजूला भीम आणि डाव्या बाजूला अर्जुन अशी योजना केली. युद्धाचं रणशिंग फुंकलं गेलं. प्रचंड हल्लकल्लोळ वाजला. रथांच्या खडखडाटाने उडाल्या धुळीनं आकाश कोंदाडलं. रक्ताचे पाट वाहू लागले. रक्तमांसाच्या चिखलानं रणभूमी माखून निघाली. सर्व कौरवसेना आधी अर्जुनावर तुटून पडली, परंतु तो तसूभरही मागे हटत नाही असं पाहून शकुनीनं अभिमन्यू आणि सात्यकीवर हल्ला चढवला. शकुनीवर प्रतिहल्ला करताना सात्यकीचा रथ मोडला. परिणामी त्याला अभिमन्यूच्या रथाचा आश्रय घ्यावा लागला. आता ते दोघे एकाच रथावरून शरसंधान करू लागले. भीष्माने द्रोणांच्या मदतीनं युधिष्ठिरावर हल्ला केला. युधिष्ठिराचे चक्ररक्षक नकुल सहदेव यांना प्रतिकार करू लागले. त्याचवेळी तिकडे भीम आणि घटोत्कच या दोघा पितापुत्रांनी दुर्योधनावर हल्ला चढवला होता आणि खरोखर त्या दिवशीच्या युद्धात घटोत्कचानं आपल्या पित्यापेक्षाही मोठा पराक्रम गाजवला.
भीमाच्या एका बाणानं मूर्छित झाल्या दुर्योधनाला तातडीनं युद्धभूमी बाहेर न्यावं लागलं. युवराज मूर्छित झालेला पाहून सैन्याचा धीर खचू नये म्हणून सारथ्यानं ती तातडी केली खरी, परंतु त्याच परिस्थितीचा लाभ घेऊन भीमानं भीषण रणकंदनाला सुरुवात केली. भीम दिसताच दुर्योधनाचं सैन्य इतस्ततः पळू लागलं. आपल्या सेनेची दुरावस्था झालेली पाहून भीष्म द्रोणांनी सेनेला धीर देऊन पुन्हा एकत्र केलं. दुर्योधनाचा रथ वळवून आणून त्याला कसंबसं सावध केलं. मूर्छेतून सावध होता दुर्योधन पितामहावर खेकसलाच. म्हणाला, आपल्या सेनेची दुर्दशा तुम्हाला स्वस्थपणे पाहवती तरी कशी? तुम्ही काय आणि आमचे हे आचार्य काय? काय तुमच्या मनात आहे ते तरी एकदा स्पष्टपणे सांगून टाका. मी तुला स्पष्टपणे सांगितलं होतं बाळ, शांतपणे पितामह म्हणाले, पण तुला ते मान्य झालं नाही. ठीक आहे, यापूर्वी मी कितीही पराक्रम केले असले तरी आता मी वृद्ध झालो आहे, तेव्हा मी माझ्या परीनं प्रयत्न करतो आहे. एवढं सांगून पितामहांनी पांडवसेनेचा भयावह विनाश सुरू केला, कारण दुर्योधनानं आज त्यांचा स्वाभिमान दुखावला होता. कुठल्याही नवतरुणाला लाजवील असंच कौशल्य आणि चापल्य त्यांनी आज प्रकट केलं. भीतीग्रस्त झालेली पांडवसेना पाहता पाहता इतस्ततः विस्कटू लागली. ते पाहून कृष्ण म्हणाला, पार्था, पितामहांवरचं तुझं प्रेम अजूनही कमी होत नसेल तर मला शस्त्र हाती घ्यावं लागेल. आणि असं म्हणून कृष्णानं हातातले वेग टाकून देऊन रथावरून खाली उडी टाकली. जवळच पडलेल्या एका मोडलेल्या रथाचं चक्र उचलून घेऊन तो भीष्मावर धावला सुद्धा, परंतु अर्जुनानं मध्ये पडून त्याला अडवलं. तू माझा सारथी आहेस तर सारथीच राहा म्हणून विनवलं. तेव्हा कुठं कृष्णाचा राग शांत झाला. आदल्या दिवशीच्या पराभवाचा सूड घेण्यासाठी दुर्योधनानं चौथ्या दिवशी पुन्हा तोच आक्रमक पवित्रा घेतला. अश्वत्थामा, भूरिश्रवा, शल्य आणि कर्णपुत्र चित्रसेन यांनी अभिमन्यूला बाणाने झाकून टाकलं. तोच धृष्टद्युम्न अभिमन्यूच्या मत्तीला धावून आला. अभिमन्यूच्या हातून शकुनीचा भाऊ चल याचा पुत्र ठार झाला. चल राजानं शल्याच्या मतीनं अभिमन्यूवर पुन्हा एकदा निकराचा हल्ला चढवला, परंतु अभिमन्यू त्या दोघांनाही पुरून उरला. धार्तराष्ट्र संहाराची प्रतिज्ञाच घेतलेल्या भीमानं आपल्या भावांची अमानुषपणे हत्या केलेली पाहून संतापानं बेभान झाला दुर्योधन आपल्या हत्ती दलासह भीमावर चालून गेला. दुर्योधनाच्या बाणाने तुटलेले धनुष्य फेकून देऊन भीमानं आपली अजस्त्र गदा हातात घेतली आणि तो रथावरून खाली उतरला.
समोर आलेल्या गजदलातील हत्तींच्या मस्तकावर त्यांना असे काही कठोर प्रहार केले की वेदनांनी तिरमिरलेले ते हत्ती त्याच पावली मागे फिरून आपली सेना पायांखाली तुडवत तिचा चेंदा मेंदा करत धावू लागले. तोवर अभिमन्यू आणि घटोत्कच हेही भीमाच्या मदतीला येऊन पोहोचले. दुर्योधनाच्या गजसेनेला मार खात माघार घ्यावी लागली. त्या दिवशीच्या युद्धात दुर्योधनाचे आठ भाऊ मारले गेले. स्वतः दुर्योधन फार शौर्यानं लढला. एकदा तर त्यानं भीमाला मूर्छितही पाडलं, पण घटोत्कच पुढे सरसावताच त्याची मात्रा चालली नाही. लवकरच सूर्यास्त होणार असल्याचं पाहून पितामह द्रोणाचार्यांना म्हणाले, आचार्य, सूर्यास्त होतो आहे. हे राक्षस रात्रयुद्धात मोठे प्रवीण असतात, तेव्हा युद्ध थांबवणं हेच उचित आहे. चौथ्या दिवशीचं युद्ध तिथंच थांबलं. आजच्या युद्धात युवराजचे आठ भाऊ तर ठार झाल्याचं वृत्त कळल्यावर मात्र कर्णाला राहवलं नाही. तसाच उठून तो दुर्योधनाच्या शिबिराकडे निघाला. तो दुर्योधनाच्या शिबिराजवळ पोचला तेव्हा दुर्योधन पितामहांच्या भेटीला निघाला होता. कर्णाला सोबत घेऊन तो पितामहांच्या शिबिरात दाखल झाला आणि उद्विग्न होऊन म्हणाला, तुमच्यासारखे महारथी सेनापती असताना माझे आठ भाऊ ठार होतात. रोज आमच्या सेनेचा पराभव होतो, याचा अर्थ काय? तुमच्यावर विश्वास टाकून मी चूक केली हेच खरं. माझा मित्र कर्ण युद्धभूमीत असता तर वेगळंच घडलं असतं, परंतु ते कारस्थान तुमचंच होतं. तो रणभूमीत येऊच नाही याच हेतून तुम्ही त्याचा अपमान केला. सारं ऐकून घेऊन पितामहाने पुन्हा तेच रडगाणं ऐकवलं. अजूनही संधी कर म्हणून सांगितलं आणि शेवटी आता मी वृद्ध झालो आहे, माझ्याकडून जे शक्य आहे ते मी करतो आहे, हेच ऐकवायला सुरुवात केली. यावर दुर्योधन तरी काय बोलणार? कर्णाला सोबत घेऊन तो पितामहांच्या शिबिराबाहेर पडला. पितामहांचा निरोप घेऊन दुर्योधन आपल्या शिबिरात परतला खरा, पण त्या रात्री त्याला झोप कशी ती आलीच नाही. सकाळी लवकर उठून तो पितामह काय करतात ते पाहू लागला. समोर पांडवांचा सेनापती धृष्टद्युम्न आपल्या सेनेची व्यूहरचना करण्यात गढून गेला होता. युधिष्ठिराला पाठीशी घालून स्वतः धृष्टद्युम्न, शिखंडी आणि सात्यकी यांच्यासह व्यूहाच्या पार्श्वभागी असणारा होता तो भीम आजही पांडवसेनेच्या अग्रभागी असणार होता. नकुल, सहदेव हे दोघे भाऊ युधिष्ठिराचे चक्ररक्षक म्हणून सिद्ध असणार होते. आपल्या सेनेचा मकरव्यूह उभारून अपेक्षेप्रमाणे पहिला हल्ला भीष्मानीच केला.
त्याला अर्जुनाकडून तसंच कडवं प्रत्युत्तर मिळालं. त्यानंतर द्रोण, भीष्म आणि शल्य या तिघांनी मिळून संयुक्तपणे भीमावर हल्ला चढवला. त्यावेळी शिखंडी भीमाच्या मदतीला धावून आला. तिसऱ्या प्रहरी भूरिश्रव्यावर चालून जाणाऱ्या सात्यकीला अडवण्यासाठी दुर्योधनानं मोठं सैन्य पाठवलं. परंतु त्या संपूर्ण सैन्याचा विनाश करून सात्यकी भूरिश्रव्यापर्यंत पोचलाच. भूरिश्रवा हाही कसलेला योद्धा होता. सात्यकीच्या मदतीला धावून आलेल्या त्याच्या मुलांना भूरिश्रव्यानं ठार केलं. विजेच्या आघातानं प्रचंड वृक्ष जमिनीवर कोसळून पडावे तशी आपली मुलं एक एक करून रणभूमीवर कोसळलेली पाहून सात्यकीच्या संतापाला सीमा राहिली नाही. बेभान होऊन तो भूरिश्रव्यावर तुटून पडला. पाहता पाहता दोघांच्याही रथाचे घोडे आणि सारथी ठार झाले. त्यामुळे ते दोघे हातात खडक घेऊन लढू लागले. भीमानं सात्यकीला बाजूला ओढून नेलं नसतं तर भूरिश्रव्याच्या हातून तो ठारच झाला असता. संध्याकाळपर्यंत अर्जुनानं सहस्रावधी कौरव योद्धे ठार केले. अर्जुनानं केलेला तो विनाश पाहून भीष्मानं आपल्या सैनिकांना उत्तेजन देण्याचं धाडस झालं नाही. पाचव्या दिवशीचं युद्ध तिथंच थांबलं. खडक युद्ध प्रवीण वीर म्हणून ख्यातनाम असल्या भूरिश्रवानं त्या युद्धात मोठाच पराक्रम गाजवला. महाराजा, दोन्ही सैन्यांचा आज इतका भीषण संहार झाला की आजचा दिवस लक्षात राहील तो या भीषण नरसंहारामुळेच. अरिष्ट नेमी सहाव्या दिवशीच्या युद्धाची हकीकत सांगित होता. सकाळी धृष्टद्युम्नानं मकर व्यूह सिद्ध करून आक्रमक पवित्रा घेतला तेव्हा पितामह क्रौंच व्यूह रचून त्यांचं स्वागत करण्यासाठी सिद्ध होते. आज अगदी सकाळपासूनच नरसंहाराला सुरुवात झाली. द्रोणाचार्यांचा सारथी ठार झाला तरी दुसरा सारथी येईपर्यंत स्वतःच अश्वांचे वेग सांभाळत त्याने इतका विनाश आरंभला की दोन्ही सैन्यांची व्यूहरचना पूर्णपणे कोलमडून पडली. युद्धभूमीवर सर्वत्र प्रेतांचा खच पडला. हत्ती आणि अश्वांच्या मृतदेहाने आणि छिन्न विछिन्न झालेल्या रथांनी युद्धभूमी आच्छादून गेली. त्याचवेळी भीमानं एकेका धार्तराष्ट्राला शोधून संपवण्याचा सपाटा लावला होता. तेही काही कमी नव्हते. ते गटागटानं एकत्र येत आणि अचानकपणे भीमावर चालून जात. आताही तसंच झालं. दुःशासनानं आपल्या दुर्मद, जय, जयत्सेन, विकर्ण, सुदर्शन, चित्र, चारुचित्र, चारुमित्र, उपचित्र, चित्रसेन, सुवर्मा, दुष्कर्ण इत्यादी भावांसह भीमावर समूह हल्ला केला. त्यांचं ते धाडस पाहून भीमाला ते आव्हान स्वीकारल्याशिवाय राहवलं नाही. हातात गदा घेऊन त्यानं रथावरून खाली उडी घेतली आणि एकाच वेळी तो त्या सर्व दुर्योधन बंधूंशी लढू लागला.
बराच वेळ ती धुमचक्री तशीच सुरू होती. भीम वेढला गेलेला पाहून दुर्योधनाच्या इतर भावांचेही रथ भीमाकडे सरकू लागले. भीमाला शोधत असल्या धृष्टद्युम्नानं ती परिस्थिती पाहिली आणि त्यानं तात्काळ भीमाला आपल्या रथात घेऊन बाजूला नेलं. तोच दुर्योधनानं पुन्हा भीमावर हल्ला चढवला. द्रोणाचार्याने धृष्टद्युम्नावर चाल केली, परंतु म्हणून भीम एकटा पडला नाही. अभिमन्यू त्याच्या मदतीला धावून आला. द्रोणाचार्याने धृष्टद्युम्नाच्या रथाचे अश्व मारले, सारथी ठार केला आणि त्यानंतर त्याच्या रथाचे तुकडे केले. विरक्त झालेल्या धृष्टद्युम्नाला अभिमन्यूच्या रथाचा आश्रय घ्यावा लागला. भीम आणि दुर्योधन यांची समोरासमोर गाठ पडताच अटीतटीचं युद्ध सुरू झालं. भीमाच्या एका प्रखर बाणानं दुर्योधन मूर्छित पडला. युवराजाची ती स्थिती झालेली पाहून कृपाचार्याने त्याला रथात घालून दूर नेलं. सूर्यास्त झाला तरी आज युद्ध सुरूच होतं. बराच अंधार झाल्यावर ते थांबलं. धर्मयुद्धाचे नियम हळूहळू पायदळी तुडवले जाणार आहेत असंच दिसतं. आपल्या सैन्याचं मनोधैर्य टिकून आहे ना? कर्णानं पृच्छा केली. असाच विनाश सुरू राहिला तर ते तरी कुठवर टिकून राहणार? आज ना उद्या मरायचंच आहे म्हणून सैनिक हाती येईल तेवढं मद्य घेऊन बेभान होऊन लढत राहतात. जगले वाचलेच तर दिसेल त्या स्त्रीवर तुटून पडतात. मद्याची धुंदी उतरली की परिस्थितीचं भान येऊन जीवाच्या भीतीनं वाट दिसेल तिकडे धावत सुटतात. पण जाऊन जातील कुठं? घरी जाऊन तरी काय आहे? घरी जाऊन उपाशी मरण्यापेक्षा लढून मेलेलं काय वाईट, म्हणून पुन्हा शिबिराकडे निघून येतात. अरिष्ट नेहमी सांगत राहिला. कर्ण उद्विग्नपणे ऐकत राहिला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.